Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड तालुक्यातील नांदगावमध्ये बिबट्याचा थरार, विहिरीत यशस्वी सुटका. विंचूर. निफाड तालुक्यातील नांदगाव शिवारात गुरुवारी दुपारी एक धक्कादायक आणि थरारक घटना घडली. शेतकरी विजय जाधव यांच्या शेतातील विहिरीत एक बिबट्या पडल्याचे निदर्शनास आले. विहिरीत एक बिबट्या पडल्याचे निदर्शनास आले असून वन विभागाच्या तत्परतेमुळे सदर बिबट्याची सुखरूप सुटका करण्यात यश आले. बिबट्या पहाटेच्या सुमारास पाण्याच्या शोधात विहिरीकडे गेला असावा. पाय घसरून विहिरीत पडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सकाळी ही बाब लक्षात येताच स्थानिकांनी तातडीने वन विभागाला याबाबत माहिती दिली. वन विभागाचे अधिकारी व रेस्क्यू पथक त्वरित घटनास्थळी दाखल झाले. संपूर्ण परिसरात सुरक्षिततेच्या उपाययोजना केल्यानंतर सुटकेसाठी प्रयत्न सुरू आहे. जवळपास 2 तासाच्या प्रयत्नानंतर अत्यंत काळजीपूर्वक शिस्तबद्ध पद्धतीने बिबट्याला विहिरीबाहेर काढण्यात वन विभागाला यश आले. बिबट्याला कोणतीही शारीरिक इजा झालेली नसून त्याला आवश्यक वैद्यकीय तपासणीसाठी पाठविण्यात आले. उपचारानंतर त्याला मूळ अधिवासात सुरक्षितपणे सोडण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली. दरम्यान या घटनेमुळे परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून रात्रीच्या वेळी शेतात जाणे टाळले जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून निफाड तालुक्यात बिबट्याचे वारंवार दर्शन होत असल्याने नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.